25 जुलै हा दिवस इथून पुढची अनेक वर्ष पुणेकर विसरणार नाहीत. बुधवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं आज पुणेकरांची दैना झाली. रस्तोरस्ती साचलेलं पाणी, घरोघरी अडकून पडलेले नागरिक आणि वाढत जाणारी पाण्याची पातळी यामुळे पुणेकरांचं जगणं असह्य झालं. पुण्यातल्या परिस्थितीचा आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट.
सोसायट्यांमध्ये पाणी, घरादारात पाणी, रस्त्यांवरही पाणी आणि पुणेकरांच्या काळजाचंही पाणीच पाणी. मुसळधार पावसामुळे पुण्यात अक्षरशः दाणादाण उडाली. सर्वाधिक फटका बसला तो सिंहगड रोड परिसराला. सिंहगड रोडवरील 25हून अधिक सोसायट्यांमध्ये पाणी घुसलं.
सिंहगड रोड परिसरात पाणी शिरलेलं आहे. अनेक सोसायटीमध्ये अनेक नागरिक बाधित झालेत. आमदार माधुरी मिसळ या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. काय परिस्थिती आहे, तुमचा हा दरवर्षीचा अनुभव आहे?
परिस्थिती जेव्हा खडकवासल्याचं पाणी सोडतात तेव्हा परिस्थिती फार वाईट होते, कारण हा सगळा भाग आहे याच्यामध्ये पाणी कुठेही जायला जागाच नाही. दरवेळेस बोटीनीच लोकांना बाहेर काढायला लागतं.
यांनी पूर्वसूचना न दिल्यामुळे सगळ्यांची तारांबळ उडाली आहे. जवळपास 500 ते 600 लोक इथे अडकलेले आहेत, ज्यांना बाहेर काढण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे, परंतु सक्षम यंत्रणा नसल्यामुळे आपण काहीच करू शकत नाहीये.
Pune शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले. जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक भागात अक्षरशः छातीपर्यंत पाणी भरलं होतं. सिंहगड परिसरातील हजारो लोक बाधित झाले. शेकडो दुचाकींसह कार अक्षरशः पाण्यात तरंगत होत्या.
फर्स्ट टाइमच होतं की 5 वर्षानंतर आणि या सोसायटीचं बघितलं तर तुम्ही सगळं पाणी आतपर्यंत गेलेलं आहे की ज्यांनी राहायचं कसं, अचानक 3 वाजता पाणी आलं, पहाटे कसं जायचं त्यांनी.
कुठलेही प्रशासनाने येऊन इथे कुठलेही इथं अलार्म दिला नाही किंवा सांगितलं नाही की पाणी वाढणार आहे. सकाळी 4:30 वाजल्यापासून पाण्याचा प्रवाह चालू होता. 5:30 वाजेपर्यंत इकडचे फक्त नागरिकच होते. नागरिकांनी आपापल्या गाड्या आणि प्रशासनाचे कुठलेही अधिकारी तोपर्यंत इथं पोहोचले नव्हते. 6 नंतर सर्व अधिकारी आलेले आहेत. तोपर्यंत
पाणी.
पूर्ण पूर्ण आमचा मजला गेलेला आहे. ही समोरचीच बिल्डिंग आहे आमची. आता घर उघडल्यानंतर समजेल सगळंच घर गेलं आमचं आणि आम्हाला नुकसान भरपाई काही मिळणार नाहीये हे म्हणतं यांना मान्यच नाही, कारण इथपर्यंत पाणी येतं म्हणून हे कॉर्पोरेशन मान्यच करत नाही.
अनेक सोसायट्यांना पाण्याचा वेढा घातल्यानं हजारो जण घरात अडकून पडले होते. त्यामुळे नागरिकांना घरातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफची टीम भर पावसात पाय रोवून उभी होती. पुण्यात अशा प्रकारे नागरिकांचं स्थलांतर करण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सुरुवातीला नागरिकांनी आपलं घर सोडण्यास नकार दिला. घरात अडकलेल्यांनी बाहेर यावं यासाठी प्रशासनासह पोलीस कर्मचाऱ्यांना खूप विनवणी करावी लागली.
सध्या सुद्धा मुसळधार पाऊस सुरू असलेला आहे. काल रात्रीपासून हा सगळा पाऊस सुरू आहे. आपण जर दृश्यात पाहिलं तर आता हे सिंहगड रस्त्यावरचे दृश्य आहेत. अनेक सोसायटीमध्ये जे आहेत ते नागरिक अडकलेले आहेत. Pune महानगरपालिकेची जी आपत्ती व्यवस्थापन समिती आहे, आपत्ती व्यवस्थापनचे जे कर्मचारी आहेत ते आता या सगळ्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी मदत करतायत, ऑपरेशन राबवत आहेत.
ते जेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना पाण्याच्या बाहेर काढल्यावर तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करा म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे.
अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचल्यामुळे पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडाली. त्यातच खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेल्यानं रस्त्यांना पाण्याचं स्वरूप आलं. शहरातील अनेक पूल पाण्याखाली गेल्याचं बघायला मिळालं. इतकंच काय तर पुण्यातील ओंकारेश्वर मंदिर, शनिवार पेठेतल्या महादेव मंदिरातही पाणी शिरलं.
पुण्यात मुसळधार पावसानं हाहाकार उडाला. 32 वर्षात पडला नाही इतका पाऊस पुण्यात पडला. Pune बुडालं, पण यासोबतच पुण्यातल्या मंदिरांना देखील फटका बसला. या सगळ्या मंदिर परिसरात जवळपास कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. मंदिर हे जे आहे ते नदीच्या शेजारी आहे आणि म्हणून मोठ्या स्वरूपात जो खडकवासल्यातून विसर्ग सोडला गेला त्याचा फटका मंदिरामध्ये बसलेला आहे.
जिल्हा प्रशासन, महानगरपालिकांचे प्रशासन आणि संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. कुठलीही जरी <clears throat> अशी घटना घडली तर त्याला निश्चितपणे आम्ही त्यात लगेच तोंड द्यायला आम्ही समर्थ आहोत आणि पूर्णपणे तयारीमध्ये आहोत.
पुण्यातील या परिस्थितीला पावसापेक्षा राज्यकर्त्यांचा वर्षानुवर्षांचा नाकारतेपणा आणि प्रशासनाचा ढिसाळ कारभार जबाबदार आहे. Pune, नागपूर, Kolhapur प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वर्षी हीच स्थिती होत असते, पण यातून कोणतंही सरकार धडा घेत नाही. परिणामी आता पुणेकरांवर पुराची स्थिती ओढावली. आज पुणेकरांच्या छातीपर्यंत पाणी आलं, उद्या डोक्यावरून पाणी गेल्यास आश्चर्य वाटायला नको. ज्ञानेश्वर चौतमलसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तर Pune नेमकं का बुडालं हे दाखवणारी काही दृश्य आणि त्याला जोडून काही ग्राफिक्स समोर आलेली आहेत. पत्रकार अनामित नांदेडकर यांनी ट्विटरवरून हे फोटो शेअर केलेले आहेत. पूर्वी नदीपात्रापासून काही अंतर सोडून झाडं असायची आणि त्यामुळे मोठा पाऊस झाला की पाणी पात्राबाहेर आलं तरी ते लोकवस्तीमध्ये शिरत नव्हतं. पुढं पुण्याची लोकसंख्या हळूहळू वाढू लागली आणि नदीचा जो वळणावळणाचा प्रवाह होता तो एका सरळ रेषेत बसवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे आता होतं काय की मोठा पाऊस झाला की नदीतलं पाणी पात्राच्या बाहेर येतं, पण ते सामावण्यासाठी आधी वळणावळणाच्या मार्गावर जी मोकळी जागा असायची ती आता उरलेली नाही. त्यामुळे हे पाणी थेट मानवी वस्तीत घुसतं. या गोष्टींमुळेच मुसळधार पावसामुळं Pune आज बुडालं. पुणेकरांना हा त्रास सहन करावा लागला.